नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये तारा स्वतःचा आवरत असते. भैरवी जाते आणि स्माईल करते आणि म्हणते, देवप्पा वजे, देवयानी वजे, आबासाहेब वजे आणि त्यानंतर भैरवी वजे. वजे घराण्याची ही संगीत परंपरा अशीच चालू राहणार. आणि भैरवी वजेनंतर महत्त्वाचं नाव तारा वजे. तारा म्हणते, मम्मा, फिनालेसाठी आउटफिट परफेक्ट आहे ना? भैरवी म्हणते, ठीक आहे, पण फिनालेच्या वेळेस तुझा गळा सोन्याने सजलेला असेल. तेवढ्यात ताराचा फोन असतो आणि भैरवीला राग येतो. ती म्हणते, तारा, तुझ्याकडं काय आहे याची जाणीव आहे ना तुला? आणि जर नसेल तर ती जाणीव ठेव. तारा, आपण ना ग्लॅमरच्या जगामध्ये वावरतो. ग्लॅमरचं जग जेवढं सुंदर आहे ना तेवढंच भयंकर आहे. लोकांना दिसती इथली शानो शोक, चकाचक प्रसिद्धी, पैसा. चुटकी वाजवत म्हणते, हे असं एक झटक्यात निघून जाऊ शकता? तारा, हे क्षेत्रामध्ये यश मिळवणं एक वेळेस सोपं आहे, पण ते यश टिकून ठेवणं खूप कठीण आहे. इथे तुमची फक्त एक चूक, छोटीशी चूक आणि तुमचं सगळं करिअर बर्बाद. अस्मी जाते आणि सोम बबलूला बघते आणि म्हणते, ऐश्वर्या म्हणली ना तसं या घरातील एकेकाचं मन जिंकलं पाहिजे. ही दोघं तशी पण बावळटच आहे. यांना जिंकणं म्हणजे माझ्यासाठी खूप सोपं आहे. यांच्यापासूनच सुरुवात करते आणि विचारते, काय करता? आता दोघं पण बघायला लागतात. ती म्हणते, मी काही मदत करू का? सोम म्हणतो नाही. बबलू म्हणतो नको. ती म्हणते, का? माझा क्राफ्ट खूप छान होता शाळेत. बबलू म्हणतो, तू शाळेत गेली होतीस? आता दोघं पण हसायला लागतात. अस्मी म्हणते, व्हेरी फनी हा. बबलू म्हणतो, thank you. ती म्हणते, मला असं विनोदी स्वभाव खूप आवडतो. नाही म्हणजे खरंच मी काही मदत करू का? बबलू म्हणतो, सोमराव. तो म्हणतो, बोला बबलूराव. बबलू म्हणतो, राजकुमार दादाला मदत केली आणि हे आईला कळलं आणि आई नाराज झाली तर काय करील? सोम म्हणतो, राजकुमार दादाबरोबर आपल्याला पण आई घराबाहेर काढील. बबलू म्हणतो, हिने आपल्याला मदत केली तर काय होईल? सोम म्हणतो, हिला पण घराबाहेर काढील. बबलू बाजूला बसत म्हणतो, ये ये ये, मदत कर. अस्मी मनात म्हणते, तिलोत्तमा मॅडमचा राग मला काही झेपणार नाही आहे. आणि म्हणते, हे बघून वाटत नाही आहे तुम्हाला माझ्या मदतीची काही गरज आहे. झालंच आहे, मला एक काम आठवलं, मी जाते हा. आता दोघं पण मोठ्याने हसायला लागतात. भैरवी म्हणते, मी ॲक्सेप्ट केलं आहे तुझ्या टॅलेंटची थोडी कमी आहे, पण ज्यांच्याकडे ते टॅलेंट भरभरून आहे ना त्यांचा योग्य वापर करून टॉपवर राहायला शिक. तारा, तुला कळतंय ना मी काय म्हणते ते? तारा म्हणते, मम्मा मला कळतंय, पण या सगळ्याचा मला खूप कंटाळा आला आहे. सखदेव सावली ऐश्वर्याकडे जातात. सखदेव म्हणतो, मॅडम तुम्ही बोलवलं? ऐश्वर्या म्हणते, तू काय आता नोकर नाही राहिला, तुला सारंगने छान पोस्ट दिली, त्यासाठी काही फॉर्मॅलिटीज बाकी आहे, यावर सही कर.
खरं तर दोघं पण घाबरतात, पण ऐश्वर्यासमोर त्यांची नाही म्हणायची हिंमतच होत नाही. ती सगदेवला म्हणते, कर सही. तो आता सही करते. ती सावलीला म्हणते, साक्षीदार म्हणून तू पण सही कर. आता सावली सही करते आणि दोघं पण निघून जातात. ऐश्वर्या त्यावरचा हळूच कार्बन पेपर काढते. त्याखाली कोऱ्या पेपरवर दोघांचीही सही असते. ती आता स्माईल करते. राजकुमार तिलोत्तमाची माफी मागतो आणि ग्रीटिंग देतो. त्यावर लहानपणीच्या सगळ्या आठवणी असतात. ते फोटो बघून तिलोत्तमाच्या डोळ्यात पाणी येतं. त्यामध्ये भर टाकत सारंग म्हणतो, आई, हा फोटो बघितला? दादाने पहिल्यांदाच सायकल चालवली होती. तिलोत्तमा म्हणते, हो, आणि इथे तू रुसलेला. तुला माहिती आहे, तुला चॉकलेट दिलं नाही म्हणून तू रुसला. आता एक एक आठवणी निघतात आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं, पण अस्मी आणि ऐश्वर्याचा चांगलाच चेहरा पडतो. शेवटी राजकुमार कान पकडतो. तिलोत्तम म्हणते, तू त्या मुलीशी जे काय वागला ना, त्यामुळे मला असं वाटलं माझे संस्कार कुठेतरी कमी पडले. बरंच काही सांगून त्याला मिठी मारते. बबलू आणि सोम नाचायला लागतात आणि मोठ्याने हसतात. तिलोत्तमा हसून म्हणते, तुम्हाला काय झालं हसायला? बबलू म्हणतो, ही आयडिया ना सावली वहिनीची होती. सोम म्हणतो, आणि आयडिया कामी आली. आता मात्र ऐश्वर्या अस्मी शॉकून बघायला लागतात आणि तिलोत्तमा सावलीकडं रागाने न बघता आश्चर्याने बघायला लागते. पहिले सावलीच्या चेहऱ्यावर स्माईल असतं, पण तिने बघितल्यानंतर ती घाबरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.